गुड मॉर्निंग, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. मी आता सोयाबीनची भाजी करते. आता कढईमध्ये तेल सुद्धा तापत ठेवलेलं आहे. आता तेल तापलेलं आहे. आता मी राईची फोडणी देते. राई सुद्धा तडतडलेली आहे. आता मी कांद्याची फोडणी देते. आणि व्यवस्थित कांदा लालसर होऊन देणार आहे. आणि थोडंसं चिमूटभर मी मीठ टाकते कांदा शिजण्यासाठी. आणि कांदा व्यवस्थित लालसर होऊन देणार आहे थोडासा. थोडं मी टोमॅटो सुद्धा टाकून घेतलेला आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजून द्यायचा आहे कांद्यामध्ये. आणि आलं लसणाची पेस्ट सुद्धा टाकून घेते, म्हणजे व्यवस्थित त्यात फ्राय होईल. व्यवस्थित आलं लसणाची पेस्ट त्यात शिजते ना कांद्या टोमॅटोमध्ये, म्हणून व्यवस्थित हे करून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं. आता बारीक गॅसवरती मी थोडंसं शिजून देणार आहे कांदा आणि टोमॅटो. आता कांदा टोमॅटो चांगले शिजलेले आहे, आलं लसणाची पेस्ट सुद्धा. आता मी हळद टाकून घेते आणि घरगुती लाल मसाला, आपला घरगुती लाल तिखट आणि चिकन मसाला सुद्धा टाकते. काही जण गरम मसाला वापरतात, मी चिकन मसाला वापरते. आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत आपण. मी काश्मीरी लाल तिखट सुद्धा टाकते, तो सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया मसाला. आणि जे सोयाबीन मी शिजवून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले ते सुद्धा टाकून घेते, ते सुद्धा परतून घेऊया. आता मी मीठ सुद्धा टाकून घेणार आहे, मीठ सुद्धा टाकून घेते. आणि परत आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. कोणी कोणी कांदा टोमॅटोचं वाटण करून टाकतं खोबऱ्याचं, मी असंच केले कांदा टोमॅटो. आणि पाण्याचा हपका मारणार आहे मी.
आणि मी आता सोयाबीन शिजण्यासाठी मी झाकण ठेवते. आता मी झाकण काढून घेते. हे बघा, सोयाबीन व्यवस्थित शिजलेले आहे आणि मी कोथिंबीर सुद्धा टाकून घेते. मी नुसतं कांदा टोमॅटोवर केलेलं आहे, कारण का काही जण वाटणामध्ये करतात, मी शॉर्टकटमध्ये केलं आहे कारण का माझी घाई आहे. हे बघा, सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. आणि कोणाला असं रसा भाजी लागते, मी जास्त रसा नाही केलाय, सुकच केले. सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस सुद्धा बंद करते. दुपारची माझी सगळी कामं झालेली आहेत निवांत आणि आता माझा स्वयंपाक सुद्धा झालेला आहे. आता मी जेवून घेते आणि बाकीचं जेवढं मला जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सोयाबीनची भाजी झालेली आहे इकडे आणि भाकऱ्या सुद्धा झालेल्या आहेत. आम्ही आता पार्लरमध्ये चाललो आहे. नेत्राचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने ती नेल्स आर्ट्स करणार आहे आणि तिथून माझं पण काम आहे, त्यासाठी आम्ही चाललोय आता. हे बघा, नेत्राने केलेलं आहे नेल्स आर्ट. कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
मी आज सेंटर पार्कला आलेली आहे. हे बघा, हे सेंटर पार्क आहे. मी इकडे आले. खूप सुंदर आहे. रात्रीची लाइटिंगचं खूपच सुंदर वाटतंय. मी सेंटर पार्कला आलेली आहे डोकाळीला. खूप सुंदर गार्डन आहे.
इकडे इकडे.
मी आता इस्कॉन टेम्पलला आलेली आहे. आता आतमध्ये एंट्री केलेली आहे आम्ही. मी संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी मी चवळीचा रस्सा केलेला आहे आणि ते बेसन पिठाचा पोळा केला आहे आणि ते भात केलेला आहे. एवढा माझा संध्याकाळचा स्वयंपाक झालेला आहे. आता मी जेवून घेतो. माझी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.